नमस्कार मित्रांनो, कसे काय? बरे आसास ना? पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत असा. तर मी Manthan Sawant आपल्या सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर आज आम्ही इलो होते आमच्या वाडीच्या नदीच्या तिथे. आधी पूर्णपणे नदी सुकलेली होती आणि आता काय मस्त पाणी इला नदीक, तुम्ही बघू शकता. जसं व्हिडिओमध्ये मागे दिसता असा, नंतर मी तुमका क्लिपमध्ये दाखवीन. पण मित्रांनो, खरी मजा असताना ही नदी भरल्यावरच समजान येता आणि खरी मजा नदी भरल्याच्या नंतर पोहाक जावक येता. तर पोहाक जी मजा येता ना ती मी सांगू शकत नाही. मी कधी वाट बघत असतंय की मे महिनो कधी संपता आणि नदीक कधी पाणी येता आणि कधी न्हावक जाते नदीवर असा वाटता. नदीत पोहण्याची मजा ही वेगळी असता आणि पोहण्याक सुद्धा एक वेगळीच एनर्जी लागता, तेवढे पाय चलाक हवे. त्यामुळे नदी म्हटली की एक वेगळं जिव्हाळ्याचो प्रश्न असता मित्रांनो. तर आता तुमका दाखवते नदीक पाणी कसा इला आता. तर बघा मित्रांनो, कसा पाणी जाता आता. पाण्याक एकदम फोर्स असा. 2x मध्ये दाखवते तुमका आणि ह्यो 1x मध्ये. तर एकदम फोर्समध्ये पाणी असा आणि तुमका इकडे दाखवते मस्तपैकी. या साईडला बघा, हो बघा, हय आमची मस्त एक कोंड असा. कोंड तुमच्याकडे तकडे, आमच्या इकडे कोकणात तर ह्या जागे कोंड म्हणतात. कोंड म्हणजे एक खोलवर जागा असता जिथे अंघोळ करूक म्हणजे पोहाक वगैरे मजा येता. आतमध्ये खोलवर जागा असता. आता ही आमची कोंड जवळजवळ 2 पुरुष खोल असा, म्हणजेच आतमध्ये एक माणूस जायत आणि त्याच्या खांद्यावर जर एक माणूस उभं राहिलं तर त्यांच्या तेवढी 2 पुरुष खोल कोंड असा. तुमच्याकडे कोंडीक काय म्हणतात तर कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. तर ही बघा मस्तपैकी पाण्याक फोर्स असा. मित्रांनो, पोहाक आपण उद्या जातलो. तर आता आम्ही चाललोय आमच्या कुंडामध्ये. कुंडामध्ये म्हणजे आमच्या कंपाऊंडमध्ये चाललो आहे. तशी कंपाऊंडमध्ये माझी एक ना दोन फेरी असतातच रोजच्या रोज, पण मी काही दिवस बाहेर गेलो होतो, त्यामुळे आज डायरेक्ट फेरा केला असेल मी इकडे. तर फिरता फिरता माका एक भारी गोष्ट मिळाली आहे मित्रांनो, दाखवते तुमका. थांबा. तर मित्रांनो हे बघा, करवंदा, करवंदा होत, करवंदा. थांबा तुमका दाखवते. की करवंदा लागली आहेत मित्रांनो. हा बघा, मस्त जास्त करवंदा असत, मस्त की गोड गोड काळी धम्मक असत.
दाखवते तुमका, ही मी काही काढलंय, थोडीशी काढलंय मी बघा. तर मित्रांनो बघा, एवढी अशी करवंदा गावली हत. आता ती घेऊन मी सरळ घराक चाललोय, कारण की हातात वजा घेऊन परत कुंडणात खडे फिराव. ही वाटेतच गावली माका. आणि कोकणी माणसांचो जिव्हाळ्याचो प्रश्न असा करवंदामध्ये. आमच्या गावारी तर हाली हाली पिकली होती करवंदा. तर आता घराकडे घेऊन चाललोय. मित्रांनो, ही बघा, ही करवंदा असत, ती आता भेटलेली असत. आता घराक चाललोय. मित्रांनो, मनाचं झाला तर कुंडात जातलोय मी, पण ह्या एवढा असा वजा घेऊन खळसून जायचा, फिरत बसायचा. आणि आधी घराक ठेवून येतोय. घराक चाललोय मी आमच्या देवळीला आता. तर मित्रांनो, आता मी आमच्या घराच्या समोर इलेलो असं. ह्या बघा आमचा घर. तर करवंदा ठेवून इलो मित्रांनो घराकडे आणि आता परत नदीवर इलो. आता आमच्या कंपाऊंडमध्ये घेऊन जाते तुमका, आमचा कंपाऊंड दाखवते तुमका. आपण आमच्या कंपाऊंडमध्ये पोचलेले असं. ही बघा, माझ्या मागे काजूची झाडं असत आणि ह्या आमचा कंपाऊंड असा. तर ह्या बघा, इकडे मागे सुद्धा, ह्या साईडीक सुद्धा असा. ह्या आमचा पूर्ण कंपाऊंड असा. मस्तपैकी काजूची झाडं आणि आंब्याची झाडं वगैरे असत. त्या साईडीक आंबो असा. दाखवते तुमका ते आंब्याचे आंबे. मित्रांनो, भारीपैकी रान उगला असा, एकदम हिरव्या गार असा रान असा, बघू शकतास तुम्ही. तर मित्रांनो, ह्या बघा आमचा आंब्याचा झाड. का आंबे लागले होते पण आता बंगलो एकही आंबो दिसत नाही. हा दिसतत, माका दिसतत. हे बघा आंबो, बंगले आंबे सपत इले. हे बघा, एक खाली पडलो हा म्हणा, बरो हा की नाही माहीत नाही. अरे वा, मस्त बरो हा आंबो मित्रांनो.
बघते आता. तर मित्रांनो, ह्या बघा मागे आमचा कुडान म्हणजेच आमचा कंपाऊंड असा. तर मस्त आहे की आमचा गुडान असा. आतमध्ये काजूची झाडं असत. तर आता काजूचं सीझन संपला म्हणा मित्रांनो, नाहीतर काजूसुद्धा दाखवलं असते तुमका. तर मित्रांनो, आता चाललोय मी घराक. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांमध्ये शेअर करा, कमेंट करा आणि भेटा नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर सर देवाक काळजी.